एकनाथचं नाव काय घेतो? एकनाथ तू गप्प बसतो बिचारा. अरे एकनाथ तुझी पोतं काढ ना, मातोश्रीपर्यंत पोचवलेलं एकदा तोंड आवाज बंद होईल त्याचा. नदी प्रकरणात अटकेत आहे. दिनू मोर्याची कदमच्याशी संबंध प्रस्तावित. माझ्याकडे गेल्या 85 पर्सेंटचे हिशोब आहेत. उद्धव ठाकरे सांग, एकनाथचं नाव काय घेतो? एकनाथ तू गप्प बसतो बिचारा. अरे एकनाथ तुझी पोतं काढ ना, मातोश्रीपर्यंत पोचवलेलं एकदा तोंड आवाज बंद होईल त्याचा, हा तोत्याचा पण बंद होईल. एकनाथ शिंदे अरे निष्ठावान होता म्हणून पोचते करत होता. उद्धवा त्या कितव्या बाळ्यावर, दुसऱ्या बाळ्यावर. याने भ्रष्टाचार विरुद्ध ठाकरे, दोन्ही ठाकरेंनी बोलू नये, बाळासाहेबांचा उल्लेख करत नाही मी, पण हे दोन्ही ठाकरे याचं उत्पन्न काढा आणि मला सांगा यांनी भ्रष्टाचार केला नाही. आता परदेशातले माझ्याकडे माहिती येते गुंतवणुकीची, इथे नाही भारताच्या बाहेर गुंतवणूक, लंडन कसे रे, कुठली कंपनीचा नफा तिकडे पाठवला. कोरोना काळात सगळे वृत्तपत्र प्रिंट लॉस एक्सेप्ट सामना प्रॉफिटमध्ये दाखवला ना, आलं पे सगळे. कसा काय हो, तो सीए ला विचारलं पाहिजे, काय चतुर्वेदी का काहीतरी सीए आहे त्याला. सगळे प्रिंट मीडिया लॉसमध्ये हा एकच काय 45 कोटी काहीतरी ते दाखवलंय, आज माझ्या लक्षात नाही. तेव्हा या उद्धवने अमित शाह, मोदी, BJP हे शब्द उच्चारू नये. पुष्कळ पुढे गेले. आता तुम्ही आवळत चाललाय, आवळत चाललाय. 20 आमदार पुढच्या 5 नसतील, 5. मुंबई महानगरपालिका दूरच राहिली किंवा सगळी भांडी फोडणार मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर सगळी, कारण माझ्या एवढा दुसरा साक्षीदार असूच शकत नाही हो. BST chairman होतो, atom wise 1 2 3 atom, chassis खरेदी, बॉडी बांधकाम, हे सगळं काढणार. तोंड बंद कर. आणि आमच्या नेत्यांविरुद्ध माननीय मोदी, माननीय अमित शाह यांच्याबद्दल बोलू नको किंवा देवेंद्रबद्दल बोलू नको, जरा बोलू नका प्लीज, बोलू नको. आणि म्हणून मी आपल्याला सांगतोय की 944 पाऊस पडला, दुसऱ्या दिवशी साहेबांचा, उद्धव साहेबांचा वाढदिवस, पूर परिस्थिती असताना हे कुठल्या हॉटेलमध्ये सेलिब्रेट करतो ते माहिती आहे तुम्हाला? फोटो आले होते तेव्हा. पूर परिस्थिती सापडलेल्या लोकांबरोबर नव्हते. आदित्य बापाला विचारले, तू पण तिकडेच होतास, कुठे होतास?
होता लोकांबरोबर कधी? आजच जाऊ दे हो, एवढे पाऊस आजच आला काय maharashtra त? आता पुढे पडणार 90 दिवस. अरे तू काल एवढा फिरलास, भिजला नाही तो? भर पावसात काल एवढा पाऊस, हा कुठेच भिजला नाही हो. तेच कपडे, तेच सगळीकडे फिरतोय, तोच आपला पत्रकार फिरवतो सगळीकडे. एक असे दाखव ट्रॅकच्या बाजूला पाणी ते दिसत नाही. पूर परिस्थिती बघा, रस्ता बघा, रस्ता एकदा तर दाखवते, समोर दुसऱ्या तिकडे पाण्यातून लोक चालताना दुसरा फोटो दाखवला. अरे चालतायत लोक, पाणी किती 1 फूट आहे. मुंबई पाणी लोकांनी पाहिलं नाही. ये हिंद माता नाना चौक, कमरे कमरे एवढं पाणी तुंबतोय ना दरवर्षी. अनेक असे ठिकाण आहेत. कारण आदित्य ठाकरे, उद्धव, मुंबईचा भौगोलिक नकाशा पहा. मुंबईची जमीन आणि समुद्र, समुद्राची उंची वर आहे आणि मुंबईची जमीन ही खाली असल्यामुळे पाणीचा निचरा होत नाही. अनेक उपाययोजना चालल्या आहेत. तू 25-26 वर्ष सत्ता तुमची होती, पाण्याच्या निचऱ्यासाठी काय योजना केल्या नाहीत? काय सिवरेज प्लांट उभारले नाहीत? सांग, बोल ना, माझ्या समोर बस ना, तुझी अक्कल आहे ना, मी काढतो ना. 26 वर्षामध्ये का निचरा? अरे तू बघा पाणी तुंबलं. अरे निचरा व्हायला समुद्राला भरती येते, ते पाणी उलट बॅक आणि परत मागे मुंबईत भरतं. पावसाचं पाणी, हे दुहेरी पावसाळा पूर येतो. पण मी म्हणत नाही समर्थन करणार, हेही यायला नको, त्यावर उपाय व्हायला पाहिजेत. आधुनिक टेक्नॉलॉजी आल्या, त्याचा वापर व्हायला पाहिजे. मोरियाला दिलं कॉन्ट्रॅक्ट, सगळी कॉन्ट्रॅक्ट काढणार आहे. आता चौकशी, आता जायलाच आतमध्ये आज उद्या. कोण आहे हो? नको थांबा ना सर, थोड्या वेळाने. मला तुम्ही शहीद तोडलं, काय बोलत? इनो मोरिया कोण हो? हे आदित्य ठाकरे मागे मला 3 वर्षाची माहिती आहे. हे संध्याकाळी 3-3 तास त्याच्याकडे बसतात. काय शूटिंग चालते, काय एडिटिंग चालते, पिक्चर काय माहित नाही, तो पिक्चर मधला आहे. आदित्य ठाकरे काय करतो? आणि माझ्याकडे ती माहिती आहे, आदित्य काय करतो, तिथे कोण कोण येतात, स्त्री किती, पुरुष किती, मुली किती, तरुण किती, सगळी माहिती. मी फार गप्प आहे. आमच्या नेत्या ते आमचे फडणवीस साहेब असो, अमित शाह असो की मोदी, यांची नावं घेऊ नको. तू आता संपत चाललाय.
संजय राऊत आज जाईल आणि तुम्हालाही घेऊन जाईल. तुम्ही मिळवलेला पैसा तुम्हाला एन्जॉय करायला नाही मिळणार. तो 2 नंबरचा पैसा, त्याला भ्रष्टाचार म्हणतात. काल बोलता ना भ्रष्टाचार गेला बाबनी, भ्रष्टाचार नाही ते होईल.